निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
दारूबंदी, दारूबंदी.
संगमनेर तालुक्यातील जांभूळवाडी ग्रुप ग्रामपंचायतने आज दारूबंदीचा ठराव घेतलाय. अवैध दारू विक्री करणाऱ्यांना त्यांच्या दुकानात जाऊन दारू बंद करण्याची थेट तंबी दिली आहे. त्यामुळे साकूर परिसरातील अवैध धंदे खुलेआम सुरू असल्याचं आता पुन्हा एकदा समोर आलंय. साकूर संगमनेर रस्त्यावर जांभूळवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीत खुलेआम दिवसा ढवळ्या देशी तसेच गावठी दारू अवैधपणे विक्री होत असल्याचं निष्पन्न झालंय. पोलीस प्रशासन मात्र याकडे सोयीस्कर असं दुर्लक्ष करत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. काही दिवसांपूर्वी काही मद्यपींनी एका वृद्धाचा दारू पिण्याच्या क्षुल्लक कारणावरून त्याचा खून करण्यात आला होता. यात आरोपी हे निष्पन्न झाले होते. याच अवैध दारूच्या दुकानावर वाद होऊन खून मद्यपींनी केला होता. त्यावेळेस ग्रामपंचायतने पोलीस ठाण्यास दारूबंदी करण्याबाबत पत्रव्यवहार केले होते, परंतु पोलिसांनी याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे पोलिसांची भूमिका देखील संशयास्पद असल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज राज्यस्तरीय अभियानाचा शुभारंभानिमित्त आज संगमनेर तालुक्यातील जांभूळवाडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीनं विशेष विशेष असं ग्रामसभेचं आयोजन सरपंच शांताबाई कोंडाजी कुदनर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या ग्रामसभेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबवणे, दिनांक 17 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा करणं तसंच विविध विषयांवर चर्चा सुरू होती. मात्र या ग्रामसभेत अचानक अवैध दारू विक्रेत्यांविरोधात ग्रामस्थ अचानक आक्रमक झाल्यानं ग्रामसभेत एकच गदारोळ झाल्याचं बघायला मिळालं. गेल्या अनेक दिवसांपासून जांभूळवाडी ग्रामपंचायत हद्दीतील काही टपऱ्यांवर सर्रासपणे अवैध दारू विक्री होत असल्यानं या विरोधात ग्रामसभेत आवाज उठवण्यात आल्यानं ग्रामपंचायतीच्या झालेल्या ग्रामसभेत गावात दारूबंदी करण्याचा ठराव सर्वानुमते पारित करण्यात आला. तसेच ज्या ठिकाणी टपऱ्यांवर अवैध दारू विक्री होत आहे त्या टपऱ्यांवर ग्रामस्थांनी जाऊन दारूबंदी झालीच पाहिजे अशा घोषणा देत आजपासून दारू विक्री बंद करण्यात यावी असं ठणकावून दुकानदारांना सांगितलंय. मात्र काही महिन्यांपूर्वी अवैध दारू विक्री होत असल्याबाबत घारगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं होतं, परंतु पोलिसांनी कुठलीच कारवाई न करता उलट त्यांच्याच आशीर्वादानं अवैध दारू विक्री होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे ग्रामस्थांना हा निर्णय घ्यावा लागला आहे. तसेच या अवैध दारू विक्रेत्यांविरोधात पोलिसांनी कारवाई का केली नाही, आता यावरच मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. तसेच अवैध दारू विक्रेत्यांविरोधात प्रशासनानं कारवाई केली नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा बजरंग दलाच्या वतीनं देण्यात आला आहे.
हिला ताडी म्हणतात सर.
काय नाव तुमचं म्हणले?
अरे पण नाव सांग.
मोठ्याने सांग जरा. परवीन. कुठून आली? हा, नारायणगावरून. ताडी कुठून आणता? नारायणगावरून. नारायणगावरून आणता, बाहेरून आणता?
तुम्ही तर आता म्हणले मुतखड्याचं औषध आहे.
नाही.
करायचं सुरू.
काय ठराव घेण्यात आला आहे दारूबंदीच्या संदर्भात?
गावबंदीचा ठराव. आज आमच्या जांभूळवाडी ग्रामपंचायतीची ग्रामसभा होती. माननीय देशाचे, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज ग्रामसभा पूर्ण देशामध्ये आयोजित केलेला आहे. तर आज या ग्रामसभेमध्ये सर्व ठराव घेण्यात आले, परंतु एक महत्त्वाचा ठराव होता दारू बारच्या लायसनच्या युनोशीचा ना हरकत दाखल्याचा, ना हरकत दाखला मिळावा असा एक अर्ज आमच्याकडे आला होता आणि त्यानिमित्तानं आम्ही आज ग्रामसभेत हा विषय मांडला. परंतु ग्रामसभेमध्ये महिलांनी आणि पुरुषांनी एकमताने ठराव केला का आपल्याला दारूबंदी कायमच ठेवायची आहे. मागच्या याच्यामध्ये मी सदस्य असताना आम्ही प्रशासकीय अधिकारी बोलवून दारूबंदीचा ठराव केलेला आहे, परंतु आज सर्वांनीच, सर्व महिला पुरुषांनी सर्वांनीच विनंती केली की आपल्याला दारूबंदी ही ठेवायची आहे. ज्या ज्या टपऱ्यांवर दारू विकत आहे त्या टपऱ्यावाल्यांना आपण विनंती केलेली आहे. सुरुवातीला आपण विनंती करू आणि त्यानंतर आपण दक्षता कमिटी नेमलेली आहे. ही दक्षता कमिटी कायमस्वरूपी कार्यरत राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि दारूबंदीचा ठराव झाला, इथून पुढे कोणाला एनओसी दिली जाणार नाही याची जबाबदारी मी घेतो. मी आहे तोपर्यंत एनओसी कोणाला मिळणार नाही. इथून पुढच्या भविष्यात जे सरपंच येतील त्यांचा आपण ग्वाही देऊ शकत नाही, परंतु माझ्या कार्यकाळामध्ये हा ठराव झालेला आहे आणि पहिला माझ्याच कार्यकाळामध्ये सदस्य असताना ठराव झालेला आहे. त्याच्यामुळे दारूबंदी ही पूर्ण आपण ठरवलेली आहे. दारूबंदी होणारच, त्यात तीळ मात्र शंका नाही. टपरेवाल्यांना जाऊन सांगितलेले आहे आपण, त्यांनी बी सर्व टपरेवाल्यांनी आपली विनंती मान्य केलेली आहे. परंतु कधी मान्य होईल, त्यांनी ज्या वेळेला दारूबंदी होईल आजपासून त्याच वेळेला ती मान्य केली असे म्हणावं लागेल. आणि त्याबद्दल तुमचं सर्व पत्रकार बंधू, सर्व ग्रामस्थ, सर्वांचे मी धन्यवाद, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
याच्यानंतर जर कधी दारू विकली गेली, अनलिगली दारू विकली गेली तर याच्यावर आम्ही बजरंग दलाच्या वतीनं व ग्रामस्थाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करू असं प्रशासनाला मी ग्वाहीत करतो. कुणीही कारवाई करत नाही. आम्ही नोटीस दिलेले, ग्रामपंचायत मार्फत नोटीस दिले पोलीस स्टेशनला, पण कुणीही याच्यावर कारवाई करत नाही. याच्यावर शासनाने चांगल्या रीतीने काम करून ते दारू बंद करण्यात यावी ही विनंती.
काही महिन्यांपूर्वी या ठिकाणी दारूवरूनच एक घटना, दुर्दैवी घटना घडली होती. एका वृद्धाचा त्या ठिकाणी खून करण्यात आला होता. या संदर्भात आपण काही पोलीस स्टेशनला या दारू बेकायदेशीररित्या विकत आहेत त्यांच्या संदर्भात काही मागणी केली होती का, निवेदन?
त्यावेळेला आपण सर्व नोटीस वगैरे दिलेले आहे. गारगाव पोलीस स्टेशनला पण आपण पत्र दिलेले आहे. फक्त SPला द्यायचे राहिलेले आहे. तिथं सगळ्या पोलिसांना आपण पत्र दिलेले, सगळ्यांना सूचना केलेल्या आहे. कारण त्यावेळेला दारूच्या 500 रुपयावरूनच खून झालेला आहे.
त्यामुळे आम्ही प्रत्येक टपरीवर जाऊन सांगितलं होतं, परंतु तिथं कोणीही बंद केलेली नाही.
पोलिसांनी कारवाई केली नाही.
हे सगळे हप्ते चालू असून त्या हप्त्यानुसार ही दारू चालूच राहते, याच्यात बंधन येतच नाही.
हा, चालू राहत.
मान्य आहे, शेजारी साकूरमध्ये दारू भेटते, पण तिथं लायसन आहे, आपल्याकडं लायसन दिलं जाणार नाही.
आणली
त्यामुळे ही दारू बंद झाली पाहिजे अशी आपण ही दक्षता कमिटी त्यांना आपण सतत कार्यरत ठेवू अशी ग्वाही मी तुम्हाला देतो.
आपण निवेदन देऊन देखील पोलिसांनी कारवाई कुठल्याही प्रकारची केली नाही. अखेर तुम्हाला आज प्रत्येकाच्या दुकानावर जाऊन ते दुकानं बंद करण्याची वेळ आली.
हो, नाराज आहे, पोलिसांनी काही कारवाई केली नाही, कोणत्या टपरीत धाड सुद्धा टाकलेली नाही.
पोलिसांवर
असं आहे.
आपली पोलिसांवर नाराजी.
पोलिसांवर नाराजी आहेच आहे.
हो नाराज.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ती नाराजी आपण व्यक्त करू शकतो, कारण आपण ग्रामपंचायतीमार्फत पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्या पत्रव्यवहाराचा त्यांनी काही बी त्याच्यातून मार्ग काढलेला नाही. त्याच्यामुळे ग्रामपंचायत त्या पोलीस स्टेशनवर नाराज आहेच.
ठीक आहे. यावेळी बजरंग दलाचे अध्यक्ष बाजीराव खेमनर, त्याचबरोबर ज्येष्ठ ग्रामस्थ नामदेव खेमनर, महादू कुदनर, संतोष पाटील खेमनर, माधव खेमनर, कोंडाजी कुदनर, किसन डोंगरे, मच्छिंद्र खेमनर, सावळेराम कोळेकर, सुभाष खेमनर आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तसेच दारूबंदीबाबत पोलीस अधीक्षक जिल्हाधिकारी यांना तसा पत्रव्यवहार करण्यात येणार आहे. त्यामुळे आता अवैध दारू विक्रेत्यांविरोधात प्रशासन काय कारवाई करणार, आता याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. Rajsatta news B.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.